नमस्कार. आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये बघितलं होतं की शिवाजी महाराजांच्या ज्या चाली आहेत ह्या कशा रीतीने होत्या. विशेषतः आपण बघितलं होतं की एक युद्ध करायचं किंवा सॉरी एक लढाई करायची, शत्रूला चकित करायचं आणि गंमत बघायची असा प्रकार नाही आहे. एक लढाई करून शत्रूला धक्का द्यायचा, त्या धक्क्यातून शत्रू सावरायच्या आत दुसरा तिसरा धक्का देता आल्यास तेही धक्के द्यायचे. हे सरासरी आपण बघितलं तर शिवाजी महाराजांची जी युद्धनीती आहे त्याचं हे प्रमुख भाग हा आहे. म्हणून आपण मागच्या वेळेला बघितलं होतं, तुम्हाला जर आठवत असेल तर जसं हा जो शिरवळचा अमीन आहे ह्याला सगळेजण इकडचे घाबरून होते, ह्या अमीनाला सिंहगडाची सुभेदारी दिली आणि तो सुभान मंगळ सोडून सिंहगडाकडे यायला निघाला. ह्यानंतर अतिशय कमी वेळात सिंहगडावरती महाराजांनी ताबा मिळवला आणि अमीन सिंहगडापाशी येईपर्यंत त्याला भगवा ध्वज तिथं फडकलेला दिसला. अमीन परत जेव्हा जायला निघाला तोपर्यंत मराठ्यांनी जाऊन सुभान मंगळ पण जिंकून घेतला होता. सो एका मागोमाग एक धक्के देणं. आपण मागच्या वेळेला आपण बघितलं होतं त्याप्रमाणे ह्या ठिकाणी आपण थांबलो होतो आणि याच्यानंतर सांगितलं होतं की आपल्याला आता जरा दक्षिण भारताचा भाग बघायला जायचं. तर याचं कारण असं आहे की हे जो इतिहासाचा हा जो कालखंड आहे म्हणजे मुघल, आता एकदा थोडीशी जाणीव करून देतो की या ठिकाणी आदिलशहा इथे दक्षिण भारतातलं राज्य आहे, दुसऱ्या बाजूला कुतुबशहा आहे, त्याचबरोबर दिल्लीला शहाजहानचं राज्य आहे आणि इथे शिवाजी महाराज आता राज्य विकसित करत आहेत, म्हणजे आत्ताशी सुरुवात आहे. शहाजी राजांची कारकीर्द ऐन भारामध्ये आहे. त्यांनी दक्षिण भारतात म्हणजे जे काय आदिलशहाच्या हिशोबाप्रमाणे शहाजी राजांचा उपयोग करून घेत होता. बघा, शहाजी राजांचा उपयोग क्रमांक 1, शहाजी राजांचा जो जबरदस्त पराक्रम होता त्यामुळे शहाजी राजांना पुढं करायचं आणि दक्षिण भारतात जास्तीत जास्त सत्ता प्रस्थापित करायची. दुसरा भाग असा होता की शहाजहानला एक चेक आहे की मनमानी तो आदिलशहावर हल्ला करू शकत नाही, त्याचं कारण शहाजी राजे आदिलशहाच्या बाजूला आहेत. म्हणजे उद्या जर काही प्रसंग आलाच वाईटात वाईट तर अशा वेळेला शहाजी राजांना पुढं करून किंवा शहाजी राजांच्या सल्ल्याने आपण शहाजहानचा पराभव करू शकतो. कारण एकदा महाबत खानासारख्या बलाढ्य सरदाराचा पराभव शहाजीराजांनी करून दाखवलेला आहे. त्यामुळं शहाजीराजे हे आदिलशहाच्या दृष्टीने एक प्रमुख शक्तिस्थळ होतं आणि त्यामुळं तो शिवाजी महाराजांना काही करायला घाबरायचा. याचं कारण म्हणजे दक्षिणेत असणारं शहाजीराजांचं वजन.
आता आपण सुरुवातीला बघितलं होतं की शहाजीराजांना त्यांनी रणदुल्ला खानाच्या नेतृत्वाखाली लढाया करायला भाग पाडलं. विजयनगरचं साम्राज्य मोडलं होतं, म्हणजे सम्राटाला मारून टाकलं होतं, परंतु आणि राजधानी जाळली होती. परंतु आपण मागे पण बघितलेलं आहे, साम्राज्य हे अनेक राज्यांचा समूह असतो आणि ही जी छोटी राज्य आहेत ही सगळी राज्य त्यांना नायक म्हणायचे. राजाचं असतो तिथं राजाच्या ऐवजी शब्द वापरलाय नायक. तर हे वेगवेगळे नायक आहेत, यांचं राज्य अजूनही अबाधित आहे. जेव्हा रामरायाचा पुढचा जो कोण वंशज आहे श्रीरंगराय या नावाने तो अजूनही इथं स्वतःचं साम्राज्य परत उभं करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मग रणदुल्ला खानाच्या नेतृत्वाखालती हे राज्य उडवायचा कार्यक्रम, उद्ध्वस्त करायचा कार्यक्रम हा सुरू झाला होता. शहाजीराजांना वाईट वाटत होतं, पण ते आत्ता काहीच करू शकत नव्हते. पुढे रणदुल्ला खानानंतर हेच काम पुढं मुस्तफा खान नावाचा खान होता, त्याच्यामार्फत हे चालू झालं होतं. बरेचदा असं व्हायचं की शहाजीराजे पुढं असल्यामुळं शहाजीराजांना लोक मानणारे होते. शहाजीराजे हे जबरदस्त वजनदार गृहस्थ, वजनदार याचा अर्थ लक्षात ठेवा राजकीय वजन असणारे होते आणि त्यामुळं शहाजीराजांना इथं मान होता. आणि विशेषतः शहाजीराजांना पण ही गोष्ट मनातून खटकत होती की मुसलमानांचं राज्य वाढवायला मी मदत करतो, पण ते काही करू शकत नव्हते. अधिक माहितीसाठी या संदर्भात मराठा रियासत म्हणून पुस्तक आहे, रियासतकार सरदेसाई यांचं, त्याच्यामधले हे सगळे डिटेल हे आपण वाचावेत. लक्षात घ्या, पुस्तक कुठचं वाचायचं हेही महत्त्वाचं असतं. कुठल्या तरी पिवळ्या कव्हरची पुस्तकं असतात ज्याच्यात इतिहासाचे दाखले न देता, म्हणजे प्रमाण न देता काहीतरी भरकटून लिहिलेलं असतं, तर ही पुस्तकं ग्राह्य धरता येत नाहीत. जेव्हा इतिहासाचा अभ्यास करायचा असतो तेव्हा ज्याच्यात ऑथेंटिक माहिती आहे, म्हणजे आता जसं रियासतकार सरदेसाईंचं पुस्तक आहे की ज्याच्यामध्ये अनेक बखरींचे संदर्भ किंवा हे जे काही तवारीखनीस असतात ह्यांचे संदर्भ हे सगळे घेऊन मग त्यांचं लिखाण हे त्यांनी केलेलं असतं. तर तसं या ठिकाणी शहाजीराजे हे या गोष्टीला तयार नव्हते, पण त्यांना या गोष्टी कराव्या लागत होत्या. मग त्यामुळे ते काय करायचे की हे जे हिंदू राजे आहेत, जे भले दक्षिण भारतीय आहेत पण हिंदू आहेत, अशांशी तह करताना सौम्य तह करायचे. तडजोड अशा रीतीने करायचे की त्या राजाचं अधिकाधिक राज्य त्याच्या स्वायत्ततेत राहू देत, अधिकाधिक अधिकार त्याच्या हातात राहू देत, त्यांनी नाममात्र आदिलशहाचं वर्चस्व स्वीकारावं. तर अशा रीतीने सगळे प्रयोग हे शहाजीराजांचे या ठिकाणी सुरू होते. ही गोष्ट आदिलशहाला कळत नव्हती अशातली गोष्ट नाही.
काही लढायांमध्ये म्हणजे उदाहरणार्थ जिंजीचा किल्ला जिंकायची लढाई होती, तर जिंजीच्या किल्ल्याच्या लढाईच्या वेळेला शहाजी राजांनी मुस्तफा खानाला सहकार्य दिलेलं नाही. जिंजी हा दक्षिण भारतातला अतिशय महत्वाचा किल्ला, लक्षात घ्या. तो जिंजी या नावाने शोधायला गेला तर कठीण आहे. मी थोडक्यात सांगतो माहिती की जे काही माझं आधीचं वाचन होतं त्या वाचनामध्ये असं दिसतं की कर्नाटकातलं राज्य या अर्थाने जिंजीचा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकला. तर जिंजी हे कर्नाटकात आहे ह्या समजुतीनुसार मी जिंजीचा किल्ला बघण्यासाठी तेव्हा कर्नाटक राज्य शोधत होतो. पण आज जे कर्नाटक राज्य आहे ते तेव्हाचं नव्हतं. त्यामुळं तेव्हा जनरली असं होतं की दक्षिण भारत या अर्थाने कर्नाटक शब्द वापरत होते आणि त्याच्यामुळं हे आजच्या कर्नाटकात नाही, हा तामिळनाडूमध्ये किल्ला आहे तो. ह्याहीपेक्षा गमतीची गोष्ट अशी आहे की मी जसं ॲडव्हान्स गोष्टी आल्या, गुगल मॅप वगैरे आले, त्याच्यावर शोधायला सुरुवात केली तर जिंजी याचं स्पेलिंग हर प्रकारे करून बघितलं, JINJI, JINJEE, मग JEENJEE, JEENJI, सगळ्या प्रकारे करून बघितलं, हे काही सापडायलाच तयार नाही. कालांतराने गुगलचं जे काही भाषांतर करण्याची ताकद आहे किंवा आमच्यासारख्या लोकांच्या स्पेलिंग मिस्टेक्स आहेत, त्या स्पेलिंग मिस्टेक ओळखून त्याला काय म्हणायचं हे ओळखायचं, हे जेव्हा गुगलने विकसित केलं तसं मला ह्या किल्ल्याचा शोध लागला. ते म्हणजे स्पेलिंग ह्याचं GINGEE केलेलं आहे. तर हे गिंगी वाटतं वाचताना, पण त्यांनी तो स्पेलिंग करताना GINGEE काहीतरी असं केलेलं होतं. मग तो किल्ला एकदा तर सापडला. खरी गंमत याच्या पुढे की जेव्हा तो किल्ला बघायला आम्ही गेलो तेव्हा जिंजीला कसं जायचं, एकतर त्या दक्षिण भारतात गेल्यावर भाषेची समस्या असतात, त्यांची भाषा आम्हाला कळत नाही, आमची भाषा त्यांना कळत नाही, मग इंग्लिशमध्ये संवाद साधायचा, पण तिथं इंग्लिशही तेवढ्या मोठ्या प्रमाणात कळत नव्हतं कारण तो अगदी ग्रामीण भाग आहे. मग तिथं एक रिटायर्ड आर्मी मॅन भेटले, त्यांनी सांगितलं की तुम्ही इथं जिंजी म्हणा, nobody will answer you. त्याचं प्रोनाऊन्सिएशन इथं शेंजी आहे. म्हणजे तुमच्या आधीच्या बस कंडक्टरनी तुम्हाला नाही म्हणून सांगितलं, ती बस म्हणजे तिथं जात होती. आणि मग त्याप्रमाणे आम्ही मग शेंजी विचारल्यावर मग त्यांनी या म्हटलं बसमध्ये. सो किल्ल्याचं नाव आपण जिंजी म्हणतो, स्पेलिंगप्रमाणे GINGEE वगैरे करतात. प्रत्यक्ष तामिळनाडूत जर गेलात तर इथं या शब्दाचा उच्चार केला जातो शेंजी.
आता तुम्हाला कल्पना आली असेल किल्ला पोचायला किती कठीण आहे आजच्या जगात, पण त्या जमान्यात तर होताच होता. जिंजीचा किल्ला म्हणजे प्रचंड मोठा घेर असणारा भुईकोट किल्ला, ज्याच्या तटबंदी जी आहे ती इतकी मोठी आहे की आतमध्ये एखादं महानगर राहू शकेल, नगर नाही महानगर राहील एवढा मोठा आहे. याच्या आतमध्ये लोक शेती करतात, किती मोठी जागा असेल बघा. आणि ह्याच्यात 3 डोंगर पण आहेत, तिन्ही डोंगराला लांबून वेढा घातलेली तटबंदी. राजगिरी, चंद्रगिरी आणि तिसऱ्याचं नाव मी विसरलो, कारण मी दोनच गिरींवर जाऊन आलो त्यातल्या. एक जवळजवळ 300 मीटरच्या आसपास उंच आहे, दुसरा 500 मीटरच्या आसपास आहे. एका दिवसात 800 मीटरपेक्षा जास्ती चढण्याची माझी ताकद नव्हती. पण अतिशय सुंदर किल्ला आहे, प्रचंड मोठा आहे. आणि हा किल्ला जिंकायसाठी आदिलशहाचे प्रयत्न चालले होते. मुस्तफा खान हा ते प्रयत्न करत होता. शहाजी राजांनी मात्र मुस्तफा खानाचे प्रयत्न हाणून पाडले. त्याला सहकार्य हे फारसं त्यांनी केलेलं नाही. जेव्हा मुस्तफा खानाने मीर जुमलाला बोलावलं, मीर जुमला म्हणजे आपल्याला माहिती आहे, जो कोहिनूर हिरा देणारा वगैरे, जो शहाजहानचा माणूस म्हणून प्रत्यक्ष कुतुबशहासाठी काम करत होता, पण त्यांनाही तो एकत्रित रीतीने किल्ला हा जिंकता आलेला नाही. शहाजी राजांनी मात्र इथं खूप मोठा तगादा लावला होता की माझं सैन्य आता मी घेऊन जातो बंगलोरला, ताजा तवाना होतो आणि परत आम्ही मोहिमेसाठी येतो. सध्या माझं सैन्य कंटाळले, मग पैसे द्या आम्हाला, सैन्याला खायला प्यायला नाही, उपाशी पोटी तर सैन्य काम करू शकत नाही. हर प्रकारे प्रयत्न करून शहाजी राजे तिथून निघून गेले. मुस्तफा खानाने हे सगळं आदिलशहाला कळवलं. आदिलशहाची नजर होतीच. जेव्हा शिवाजी महाराजांनी इथं सिंहगड जिंकला तेव्हा मात्र आदिलशहाचं डोकं ठिकाणावर राहिलं नाही. आणि मग मुस्तफा खानाला त्यांनी जबाबदारी दिली, शहाजीला पकडा, मारायचं नाहीये, पकडायचं. आणि त्याप्रमाणे मुस्तफा खान शहाजी राजांकडे आला. आधीचं वैर विसरून प्रेमाने गप्पा मारायला लागला. शहाजीराजांना चमत्कार कळे ना, म्हातारा असा काय बिघडला एकदम. पण मुस्तफा खान शहाजीराजांशी इतकं उत्कृष्ट मैत्रीचं नाटक वठवत होता, पण तो काही करू शकत नव्हता, कारण शहाजीराजे कधी असे एकटे जात नव्हते, फौजेबरोबर असायचे कायम. आणि मग एक दिवस शहाजीराजांनी मुस्तफा खानाला काहीतरी ऐकवलं की दगा करायच्या आधी म्हणे शत्रूशी गोड गोड बोललं जातं वगैरे, असं काहीतरी शेर ऐकवलं. तर मुस्तफा खानाच्या लक्षात आलं शहाजीराजे मुळात हुशारच आहेत, पण त्यांना कुठेतरी काहीतरी सुगावा लागलाय की काय.
आणि मग मुस्तफा खानाने सांगितलं, माझ्या मनात तुमच्याबद्दल बिलकुल असा विचार नाही. आणि त्यांनी कुराण मागवलं आणि ते दिव्य कुराण किंवा पवित्र कुराण त्याच्यावर हात ठेवून मुस्तफा खानाने शपथ घेतली की मी तुम्हाला दगाफटका करणार नाही. शहाजीराजांचा विश्वास बसला आणि शहाजीराजे निघून गेले छावणीत. मुस्तफा खानाने ताबडतोब बैठक बोलावली. शहाजीराजांचे प्रमुख शत्रू सांगायची गरजच नाही, आमचीच माणसं आहेत, बाजी घोरपडे, अंकुश खान वगैरे अशी काहीतरी माणसं आहेत ती सगळी. ही सगळी मंडळी मुस्तफा खानाने मीटिंग बोलावली आणि सांगितलं शत्रूला जास्त वेळ देता उपयोगी नाही, रात्रीतच हल्ला करायचा आहे. वास्तविक शहाजीराजांच्या गुप्तचर खात्याने ही खबर शहाजीराजांना दिली, पण शहाजीराजे थोडे निर्धास्त होते, कारण मुस्तफा खानाने सांगितलं होतं दगाफटका करणार नाही आणि बैठक कदाचित दुसऱ्या कुठच्या तरी गोष्टीसाठी असेल. आणि मग रात्रीच्या वेळेला बाजी घोरपडे आणि बाकी सर्व सरदारांनी मिळून शहाजीराजांवर हल्ला केला. मुस्तफा खान केला नाहीये, कारण त्यांनी शपथ घेतलेली. आणि मग शहाजीराजांना अटक करण्यात आली. ऐन झोपेतून उठून शहाजीराजांनी युद्ध करायचा प्रयत्न केला, पण ते गदेसारखे कोणतं तरी गुर्ज नावाचं शस्त्र लागून ते जखमी होऊन खाली पडले. इथे मात्र बाजी घोरपडेंनी त्यांना संरक्षण दिलेलं आहे, कारण अट आहे जिवंत पकडायची, मारायचं नव्हतं. पण ही अटक झाली आणि तो मुस्तफा खान मेला. कसा मेला माहीत नाही. आणि मग आता शहाजीराजांना इतक्या लांबून आणायची जबाबदारी कोणी घ्यायची? आणि ती जबाबदारी घेतली शहाजीराजांच्या दुसऱ्या कट्टर शत्रूंनी, त्याचं नाव आहे अफजल खान. हा खुनशी माणूस आहे, हा प्रामाणिक आहे, पण कोणाशी? आदिलशहाशी. हा त्याच्या रयतेसाठी खूप चांगला माणूस आहे, पण जरा वरच्या काय म्हणतात त्याला ते जे अति आत्मविश्वास असलेला किंवा त्याला आपण काय म्हणतो त्याला गची बाधा झालेला, म्हणजे त्याचा जो शिक्का आहे तो शिक्काच असा आहे की उत्तमातला उत्तम स्वर्ग ह्याची जर इच्छा झाली की अफजल खान आणि अन्य लोकांची उत्तम लोकांची उत्तमता ह्याच्यात उत्तम कोण, तर आवाज येईल अफजल अफजल. म्हणजे थोडक्यात जगातला सर्वश्रेष्ठ उत्तमात उत्तम पुरुष हा अफजल खान, हा त्याचा स्टॅम्प आहे, मोहर म्हणतात त्याला. ती आहे. ते फारसी बिरसी आपल्याला फारसं कळत नाही, पण फारसीमध्ये काहीतरी ती मोहर आहे, तुम्ही इंटरनेटला सर्च करा, मिळाली तर उत्तम आहे. आणि मग ते उलटी लिपी वाचता आली तर आणखीन उत्तम आहे, पण आता गुगल ट्रान्सलेटच्या मदतीने तुम्ही करू शकता हे काम. एनिवे, तर असा अफजल खान हा शहाजीराजांना अटक करून घेऊन गेला. विजापुरात आल्यावर त्यांनी शहाजीराजांना हत्तीवर सन्मानाने नाही, साखळदंडाने बांधून ठेवले आणि विजापुरातून मिरवणूक काढली. सगळ्या विजापूरला आता कळलं होतं की शहाजीराजे आता काही दिवसांचे सोबती आहेत, त्यांच्यावर कुठचा तरी आरोप निश्चित करून बहुधा हत्तीच्या पायाखाली किंवा सुळावर देण्यात येईल आणि त्यांना बंदीशाळेत म्हणजे जेलमध्ये टाकलं. शहाजीराजांचा मोठा मुलगा शंभूराजे म्हणजे संभाजी कंदर्पी नावाच्या किल्ल्यावर होते. तिथं आदिलशहानी फौज पाठवली, त्याला हरवायचं, त्याला बंदी बनवून घेऊन यायचं. आणि दुसरी फौज आमच्या महाराष्ट्रावर आली. फत्तेखान नावाचा खान होता. 5000ची फौज, त्याच्यात फत्तेखान, त्याच्यानंतर मुसे खान, ही अशी काही खान मंडळी. सोबतीला आमचे लोक पाहिजेतच, त्यामुळं बाळाजी हैबती वगैरे मंडळी आमची होतीच त्यांच्याबरोबर. बाळाजी हैबती म्हणजे आदिलशाहीतला एक बलाढ्य सरदार, हा अतिशय उत्कृष्ट असा लढवय्या, प्रचंड ताकदीचा होता. हे असे 5000 मंडळी घेऊन फत्तेखान हा शिवाजी महाराजांवर आला. म्हणजे स्वराज्य निर्मितीचा प्रयत्न करताना पहिल्याच फटक्यात दुहेरी तिहेरी संकट, म्हणजे वडिलांना अटक करून ठेवलंय, मोठ्या भावावर फौजा गेलेल्या आहेत आणि स्वतःच्या राज्यावर पण फौजा आलेल्या आहेत. आता जर फत्तेखानाचा पराभव केला तर वडिलांच्या जीवाला प्रचंड मोठा धोका आहे, नाही केला तर आपल्या जीवाला धोका आहे आणि नव्याने निर्माण करणारं स्वराज्य हे संकटात सापडते. त्यामुळे नक्की काय करायचं? पण महाराजांना राजकारणाची अतिशय उत्कृष्ट जाण या ठिकाणी. जर आदिलशहाला शहाजीला मारायचंच असतं तर त्यांनी तिथंच मारून टाकलं असतं, त्यांनी त्यांना अटक करून आणायची रिस्क घ्यायला नको होती. म्हणजे याचा अर्थ आदिलशहाच्या डोक्यात शहाजी राजांना मारायचं नाहीये, पण त्यांचा दाखला देत त्यांना स्वराज्य निर्मितीचा उद्योग बंद करायचा. त्यामुळं महाराजांनी ठरवलं पहिल्यांदा फत्तेखानाकडे बघूया आणि नंतर आपण वडिलांना सोडवायचा विचार हा काय करता येईल हे बघूया.